15 फेब्रुवारी नंतर सोयाबीन बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटल होणार. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी तेजी येणार. काय आहे सविस्तर अपडेट, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, हिंगणा असेल, 2025 मध्ये जे सोयाबीन बाजारभाव उतरलेले होते, आता 2026 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये सर्वोत्तम दर 7000 रुपयापर्यंत येऊन टेपलेला आहे. मग आता इथून पुढचा सोयाबीन बाजारभाव कसा असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा सोयाबीन अपडेट काय असणार आहे आणि 15 फेब्रुवारी नंतर खरंच सरासरी 6000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन बाजारभाव होणार का? सध्याचा दराचा विचार जर केला तर 50, 55, 60 रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव आहे. 55 रुपयाचा ॲव्हरेज बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. वाशिममध्ये आपण जर बघितलं 6500 पर्यंत सर्वोत्तम दर आहे. नागपूरमध्ये 6000 पर्यंत, जालनामध्ये सुद्धा 6000 पर्यंत बाजार आहे. आता इथून पुढचा सोयाबीन बाजारभाव कसा असणार आहे का, सोयाबीन बाजारभाव कसे वाढवायचे, तर निर्यात वाढवली, सोयाबीन आणि सोया तेलचा वापर वाढवला आणि सोयाबीनची साठवणूक वाढवली तर इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. सोया प्लांटकडून खरेदी असेल, सोयाबीन कंपन्यांकडून खरेदी असेल किंवा जे काय सोयाबीनचे जे रिटेलर आहे यांच्याकडून जर खरेदी बघितली आपण तर मोठ्या प्रमाणात खरेदी होत असल्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारामध्ये आता मोठी वाढ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. देशांतर्गत सोयाबीनचा किती पुरवठा आहे, सोयाबीन आयात किती होते आहे, सोयाबीन निर्यात किती होते आहे आणि सोयाबीनचा वापर किती आहे, या सर्व घटकांवरती सोयाबीनच्या बाजारभावाची अपडेट अवलंबून असणार आहे. सध्याच्या दरामध्ये जर आपण बघितलं सोयाबीनचा दर हा कमी आहे. येत्या काही दिवसामध्ये हा दर अजून वाढण्याची शक्यता आहे. हमी भाव जो आहे 5328 रुपये 2025 सीझनचा, आता या हमी भावापेक्षा जास्त बाजारभाव खरेदी सुरू झालेली आहे. मग यामध्ये कंपन्यांची मोठ्या प्रमाणात, प्लांटची मोठ्या प्रमाणात खरेदी आहे, त्याचबरोबर रिटेलरची खरेदी आहे, तसेच इतर घटकांची सुद्धा आपल्याला खरेदी पाहायला मिळत आहे. बाजारभाव समितीचा जो बाजारभाव आहे 4900 ते 5300 पर्यंत आहे. प्लांटचा बाजारभाव 5200 5500 पर्यंतचा सोयाबीनचा बाजारभाव येऊन टेपलेला आहे. इथून पुढचा सोयाबीन बाजारभाव जो अवलंबून असणार आहे, प्लांट असेल, सोयाबीन कंपन्या असेल आणि व्यापारी वर्ग कशा पद्धतीने खरेदी होणार, आयात निर्यात कसं धोरण असणार. भारत अमेरिकामध्ये जर मुक्त व्यापारी करार झाला तर अमेरिकेची सोयाबीन भारतात आली तर बाजारभाव डगमगण्याची सुद्धा शक्यता आहे. परंतु देशांतर्गत जर विचार केला तर यावर्षी सोयाबीन उत्पादन कमी असल्यामुळे देशांतर्गत सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. सोयाबीन बाजारभाव सध्याच्या घडीला 50-55 जो काही हमीभावापेक्षा जास्त आहे. त्याचप्रमाणे तूर असेल, कापूस असेल यांचे सुद्धा बाजारभाव तेजीत आल्यामुळे सोयाबीनच्या ज्या बाय प्रॉडक्ट्स आहे, बाय प्रोडक्ट्स असेल, तेल कंपन्या असेल यांच्यामुळे सोयाबीनला सध्या तरी चांगले बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये इथून पुढचा सोयाबीन बाजारभाव कसा असणार आहे, सोपच्या आकडेवारीनुसार यावर्षी उत्पादन घटलेलं आहे, मग किती उत्पादन घटलेलं आहे आणि इथून पुढे किती उत्पादन अपेक्षित आहे या सर्वावरती आता सोयाबीनचे बाजारभाव अवलंबून असणार आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन अपडेट्स आपण रोजच्या रोज घेऊन येत असतो. चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन बाजारभावाचे अचूक अंदाज आपल्याला देत असतो. आपण डिसेंबरमध्ये सांगितलं होतं की जानेवारीमध्ये सर्वोत्तम 70 रुपये होणार. आता 15 फेब्रुवारीपासून सरासरी बाजारभाव आपल्याला राज्यातील वाशिम असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, सर्व ठिकाणी बाजारभाव असणार आहे. कारण आता आवक कमी झालेली आहे, मागणी वाढलेली आहे आणि जे काही व्यापारी वर्ग यांनी सुद्धा आता स्टॉक करायला सुरुवात केली आहे. कारण मे जुलैपर्यंत सोयाबीन आता पुरवायचे आहे.
राज्यातील सध्याचा दराचा विचार जर करता मागणी पुरवठा असेल, आंतरराष्ट्रीय खरेदी असेल, राज्यांतर्गत खरेदी असेल, आर्थिक तूट असेल, या सर्वाचा विचार करता इथून पुढे सोयाबीनला चांगले दिवस येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्याच्या दराचा विचार जर केला तर गेल्या काही दिवसांपेक्षा सरासरी दर हा थोडासा कमी झालेला आहे, परंतु 15 फेब्रुवारी नंतर पुन्हा एकदा बाजारामध्ये आपल्याला वाढ थोडीशी येताना असणार आहे. कारण पुढे मार्च महिन्यामध्ये वित्तीय कर शेवटचं वर्ष आहे, त्या ठिकाणी व्यापारी वर्ग सावध भूमिका घेत असतात. परंतु आताचा विचार जर करता तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सोयाबीनला चांगली मागणी भेटत आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? सोयाबीन बाजारावरची लेटेस्ट अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज अपडेट आपण देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.